थांब ना म्हणा, अजून दोन तीन महिने थांब अच्छे दिन यासाठी. सहा महिने झाल्यावर तीन महिन्यानं अच्छे दिन, मग एवढा मोठा हँडसेट आणते तिची पोर. हे वय रिंगटोन. मग तिच्या मायच्या लक्षात येते हा रिचार्ज मारणारा अनलिमिट कोण आहे. म्हणून सांगतो भावांनो, पहिले शिका, डॉक्टर व्हा, तहसीलदार व्हा, एल डी ओ व्हा, काहीच होता येत नसल तर किंग मेकर बाळासाहेब ठाकरे व्हा. झालं काय माजी आमदार बाळासाहेब? हा, ते ते डोकंच मोठं जबरदस्त होतं. आणि सांगून देतो, मेल्यावरी जीव गेल्यावरी याचाच हात आहे, नखरे करू नको बाबू. किंग मेकर बना, किंग नका बनू. किंग झाला की माजी आमदार, माजी खासदार, माजी ग्रामपंचायत मेंबर. मला सांगा, ज्योतिबा फुल्याले कोण माजी महात्मा म्हटलं का? भारतरत्न बाबासाहेब आंबेडकराले कोण माजी भारतरत्न? माजी क्रांती ज्योती सावित्री, माझी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. असं काम करा. मा समोर मी माझी नाही येऊ देणार, लाईव्ह राहीन ऑनलाईन. ते पहा, माझा भाचा स्पेशल काम करते माझं, माझा भाचा आहे, आता जावाई झाले, मला काही मालूम नाही आई. आणि मी मामा मामा करत येते मा घरी, मामाच्या गावाला जाऊया. हो जावाई उभे राहा एक वेळा, तुम्ही लय मेहनत घेता राजे. अक्षय कुमारच आहे ना. मी गेलो समाज कल्याण मंत्र्याजवळ, आमदार साहेब, म्हटलं मा भाच्याला कुठं नोकरीवर लावा माझा व्हायला. ते बडोले साहेब म्हणत, ते आमदार मंत्र्याचे पी एम म्हणे, असं वाटते यालेच नोकरी मागाव, याले कोण काय सांगेन हे आण रे. आता उरा हसायचा तिच्या. माझा जावाई आहे बाबा, दूर जवाई फुल बरोबर, गाव जवाई आधा, घर जवाई गदा बरोबर, जब चाहे तब लादा. मला मालूमच नाही हा काय साठी येते मा घरी. मला वाटलं मामाचा मायचा भाऊ मी त्याच्या मामा मामा करे, पण त्याचं सर्व लक्ष होतं मोठ्या भावाच्या मा पोरीवर. पूर ऑनलाईन करून टाकलं मामाच्या पोरीला.
आता आता काय दुसरी पोरगी आहे गजेची, ती घेऊन जात का तू?
या.
भारत माता की.
जय.
म्हणून बाबांनो, कोण्या पोरीचे जीवन बर्बाद करायचा तुम्हाला अधिकार नाही. अरे तुझ्या मागं शंभर पोरी येतील, शंभर पोरीचे बाप येतील, आमची मुलगी करा. ते पाय त्या धाळवे साहेबाचा पोरगा डॉक्टर आहे, पोरगी चांगली भेटणारच, तू मास्तरी नाही. आता अरे माय, तुझा मुलगा चांगला असला, एखाद्या बाईनं उभं राहा बरं, मिलिटरीवाल्याच्या आईनं उभं राहा जिचा मुलगा सैन्यामध्ये आहे. एक जण बाई फक्त, जास्त साळ्या नाहीत माझो.
उभं राहा एक ना एक मिनिटासाठी उभं राहा.
ज्या बाईचा मुलगा फौजीमध्ये आहे किंवा सैन्यामध्ये आहे किंवा मिलिटरीमध्ये,
ए पोरो, ए पोरो,
देशासाठी एकही नाही का हो?
असाल उभं राहा.
उघडा महादेव या एरियात. ओ बाई, एकही माय नाही काय? ज्या आईचा मुलगा सैन्यामध्ये आहे, देशासाठी आहे, ती ना उभं राहा.
आहेत ना? हा, उभं राहा ना. हा, त्या हात वर.
हा मम्मी धन्यवाद, तुही कोख, तुझी कोख धन्य झाली आई. साडी पाठवतो, मला मालूम आहे तू काही घेणार नाही साडी, हलकी आहे तुझ्या भावाची, कोण्या गरीबाला देऊन टाकजो. हा काय आडनाव सांगा ना, देशासाठी आहे ना तिचा मुलगा.
समोरच्या बाईने सांगा, काय सांगा तुम्ही जोरानं.
राठोड, बंजारा, बंजारा ना, हा बंजारा, जे स्वतःले उच्च समजतात ते रेस्ट हाऊस मध्ये.
हा हो,
आई धन्यवाद.
जाऊ द्या हाताना, जाऊ दे.
साडी हाताना हात जाऊ दे, खाली पडली नाही पाहिजे. कृष्णाची साडी द्रौपदीला आहे, चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला.
द्रौपदी हरीच्या पोटाला चिंदी
आज मानभाव पंथाचे महंत आले, बाबा दंडवत. बा satyapalच्या कीर्तनात मानभाव पंथाचे लोक आहेत, बौद्धही आहेत, मुसलमानही आहेत, हिंदूही आहेत आणि ख्रिश्चनही आहेत. सर्व धर्म समभाव. बाबा उभे राहा. शाल आहे का रे एखादी? याईना शाल नाही दिली. हे चालेल काय बाबाला? हा बाबा पा, तुमचं भाग्य आमदार साहेबांनाच देऊन टाकलं खांद्यावरचा. असं आहे. तंदिया
मंदिया
और जो बज गया घंटिया. म्हणून डॉक्टर साहेब फिकर करू नका, दोन हजार एकोणीस तुमच्या ताब्यात. आरोग्य निदान शिबिर रोज जे काम करतील ते निवडून येतील बेटा. बाबांच्या ते बाजूचे जे खुर्चीवर आहेत ना त्यांनी सत्कार करा.
तिथं उभे राहा, पाठवतो इथून.
हा हा फेकू नको रे, आमदाराचं दुपट आहे बाबू ते.
हातानं जाऊ द्या, हातानं आता. हा जाऊ द्या, जाऊ द्या.
दोन लाख लोकसंख्या आहे वोटिंगची, त्याचं आहे. हा भारत माता की साहेब बंद करू का?
जय. उभं राहून सत्कार करा, टाळ्या.
आयोजकांची इच्छा आहे, वेळेचं बंधन आहे, बंद करा. आपण संविधान मानणारे लोक आहोत, मला पटते. ज्यानं कायदा तोडला पोलीसवाले काय वदरून पडले काय? आपलेच बहुजन सर्वेचे लेकर आहेत. मी पोलिसांना धन्यवाद देतो, पर्दे के पीछे है लेकिन काम बरोबर कर रहे. मी ठाणेदार, पोलीसवाले, पोलिशीनबाई धन्यवाद देतो. अजून ऐकायची इच्छा आहे काय?
बोला.
मेमरी कार्ड आहे माझं, मैं भी डिजिटल इंडिया करने वाला हूँ.
साडे अठरा,
satyapal डिजि डिजिटल आहे, अडीचशे रुपयाचं four G B memory card आहे, साडे अठरा तास पुस्तकं, माझे फोटो ग्रामपंचायतला, सोसायटीला, शाळेला.
साडे अठरा तास.
गाडगे बाबा.
आमचे नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.